आणि यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. Ratnagiri Sindhudurg आतून ही एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. उदय सामंत यांचे बंधू आणि शिवसेनेचे नेते Kiran Samant यांनी माघार घेतल्याची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली. मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं सामंत यांनी आपल्या ट्विटरवर म्हटलंय. कोकणात ही पोस्ट व्हायरल झाली असून त्याची पुष्टी अजून व्हायची आहे. Kiran Samant यांची पोस्ट काय आहे? माननीय नरेंद्र मोदीजी पुन्हा पंतप्रधान होण्याकरता व अबकी बार 400 पार होण्याकरता Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघातून Kiran Samant यांची माघार. दरम्यान काल Kiran Samant यांच्याशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी वैभव परब यांनी, पाहूया.
Ratnagiri Sindhudurg ची जागा नेमकी कुणाला मिळणार हे जाणून घेऊया Kiran Samant यांच्याकडून. सामंत साहेब, सर्वात पहिलं तुमचं स्वागत आहे ABP माझामध्ये, कारण का तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहात. कोण Kiran Samant आहेत याची देखील लोकांना उत्सुकता आहे महाराष्ट्राला. हा संपूर्ण प्रकार नेमका काय आहे?
राणेसाहेब हे सिनियर लीडर असून कोकणातले ते माजी मंत्री, मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आज कॅबिनेट मंत्री आहेत केंद्रामध्ये, तर त्यांचं नेतृत्वसुद्धा फार मोठं आहे. कोकणामध्ये ही निवडणूक एकतर्फी महायुतीचा उमेदवार जिंकून दिल्याची मला पूर्ण खात्री आहे.
सुरुवातीला आम्हाला असं देखील कळालं होतं की आपल्यालाच भाजपनं ऑफर दिली होती की कमळावर निवडणूक लढा. आपण थोडंसं खुलून बोललात तर ते जरा प्रेक्षकांना जास्त अपील होईल, तुमच्या कार्यकर्त्यांना जास्त.
मला भाजपने ऑफर दिली होती, परंतु तिकडची सगळी परिस्थिती पाहता भाजप ह्या चिन्हावरती ही निवडणूक सोपी नाही अशी मला खात्री वाटते. परंतु श्रेष्ठी जे म्हणतील तो निर्णय मला मान्य असेल आणि त्यांच्यासोबत मी राहीन.
तुमच्या मतदारसंघापासून जर बघायचं झालं तर राजन साळवी आहेत, वैभव नाईक आहेत, अनेक असे आमदार आहेत जे तुमच्या विरोधात काम करू शकतात, म्हणजे महायुतीच्या विरोधात. तर ह्या सगळ्या फॅक्टरला तुम्ही कसं बघताय? आणि उरले नितेश राणे, निलेश राणे, नारायण राणे, रवी चव्हाण जे पालकमंत्री आहेत आणि ज्यांनी ह्या प्रचाराला सुरुवात देखील केलेली आहे, त्यांच्याकडे कसं?
मोदीजींना पंतप्रधान बनवण्याकरता रवी चव्हाण साहेब असेल, नंतर राणेसाहेब असतील, निलेश राणे, नितेश राणे हे झटून काम करणारच आहेत. तसंच मी शिवसेना या पक्षात काम केलं असल्यामुळे उबाठाची बरीचशी लोकं माझ्या संपर्कात आहेत आणि ती थोड्याच कालावधीमध्ये उमेदवारी जाहीर झाल्यावर पक्षप्रवेश करतील हे आपल्याला दिसून येईल.
आमदार पण आहे,
आमदार मदत करतील,
पक्षात प्रवेश नाही,
प्रवेश न करता.
कॅमेरा पर्सन हसीब खानसह वैभव परब, ABP Majha.
नारायण राणेंचं कोकणासाठी मोठं योगदान आहे असं Kiran Samant यांनी म्हटलेलं आहे. राणेंना तिकीट दिलं तर मी महायुतीचा प्रचार करेन असं देखील त्यांनी काल एबीपी माझाशी बोलताना एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रियेदरम्यान म्हटलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.